नमस्कार शेतकरी मित्रांनो, OMKAR KALE YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. 17 मे 2025 शनिवारचा कामठा बाजार बघून घ्या. खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आजचे बाजारभाव काय आहेत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे बाजार भरलेला आहे आजचा शनिवारचा कामठा बाजार. लाल कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. लाल कंधारमध्ये येते का ताई?
हो.
बर, दाती कशा आधी?
जात दोन दोन जात नाही, चार चार दोन्ही.
दोन चार चार दात वासरा आहेत, बघून घ्या. कामाल?
कामा नागर वखर बैलगाडी.
बर बर. गाडी वखराला नांगरा लावली आहेत, बघून घ्या मित्रांनो क्वालिटी. काय सांगली भाऊ याची?
31.
31 का? कमी रमी काय होतील की?
कमी काय आल्या बजेट बोलतो का तुम्ही?
बर बर बर. आपलं नाव सांगा एकदा.
किस्मत विजय जाधव.
ठीक आहे. कुठल्या आहेत भाऊ हे बैल?
कडपदेव कडपदेव इसापूर धरण.
कडपदेव का? बर बर. मोबाईल नंबर सांगा ना आपला एकदा.
9373060492.
ठीक आहे. क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. कडपदेवचा जोड आहे हा, इसापूर धरणापासलं. 31 म्हणायत, कमी रमी होतील म्हणायत. कुणी इच्छुक असेल भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. गावरानमध्ये आहेत का मामा?
गावरान गावरान
बर. दाती आले का काय?
दाताला आले आले बँकेत आता गाडीत आहे ना.
दाताला आले, बघून घ्या मित्रांनो. बर बर. काय सांगले याचे?
1.5 लाख
1.5 लाख. कामाल?
लावून देऊ.
बर बर. कमी रमी काय होतील की?
सौद्यात बसल्या होईल ना कमी रमी.
बर. आपलं नाव सांगा मामा.
वैजनाथ खराटे.
Mobile number?
8080361752.
ठीक आहे. कमी जास्त होतील की काय? बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा जोड आहे, फुल तयारीवरचा, कामाची फुल खात्री म्हणालीत. एकदम शाहू. 1.5 लाख सांगायलेत, कमी रमी होतील म्हणाले सौद्याला बसल्यावर. मागची साईड बघून घ्या, एक शिका जोड आहे. क्वालिटी बघून घ्या, शिंगोटी वगैरे बघा, एकसारखी आहे. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे.
अरे काय चाललं साहेब, हाय का तुम्ही?
गावरानमध्ये जोड आहे बघा मित्रांनो. दाती आली का मामा? कामाल?
आम्हाला कालाय लावलेली.
कामाची फुल गॅरंटी आहे, बघून घ्या. लाल कलरमध्ये जोड आहे गावरानमध्ये. काय सांगले मामा?
याची 1,45,000.
1.45 सांगलेत. कमी रमी काय होतील की? बर बर. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. एक कपाळ टीका, फुल तयारीवरला जोड आहे, एक शिक्का, एक सारखा जोड आहे, बघून घ्या. मागची साईड बघून घ्या.
फुल तयारीवरला जोड आहे, शेतकऱ्याचा आहे. 1.45 म्हणाली, कमी रमी होतील. त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा कुठले आहे ते?
वाघ.
बरं बरं, आपला नंबर सांगा ना एकदा.
76 66
76 66 07 04 77.
07 04 77.
ठीक. बघा मित्रांनो, गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा जोड आहे. क्वालिटी बघून घ्या, एक नंबर क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडं. एक शिक्का जोड आहे, टिक्की बघून घ्या. एक नंबर माणूस आहे. पुन्हा दादा याची काय सांगली किंमत?
1.55.
1.55 का? दाताला कशी आधी?
6 6.
6-6 का? कामाल?
कामाला सगळ्या उभं राहून घ्या सगळं.
बर बर बर
सगळी गॅरंटी.
बर, काही कमी रमी होतील की?
हो, होऊन जाईल. नाही व्यवहारला बसेल कमी जास्त होऊन जाईल.
ठीक आहे ठीक आहे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बैल. आपला नंबर सांगा दादा.
80 80 56 58 54.
हा, ठीक आहे. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो यांच्याकडं. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या. वसमत, जवळा, कामठा. कपाळाला टिक्की आहेत, बघून घ्या. एक शिका जोड आहे. 1.55 सांगली, कमी रमी होतील म्हणाली. यायचे किती म्हणले?
1,45,000.
1.45 का? दाताला कशी आधी?
4 6.
4-6. कामाल?
कामाला सगळी संपूर्ण गॅरंटी.
बर, कामाची फुल खात्री आहे. बघा मित्रांनो, 1.45 सांगितले. फुल तयारीवरचा जोड आहे. हे पण गोविंद गव्हाण यांच्या दावणीचं आहे. क्वालिटी बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे. फुल तयारीवरचा जोड आहे. खात्रीचे बैल असतात यांच्याकडे पण. शेपूट गोंड्याला बघून घ्या, काळे आहेत. कोणी इच्छुक असाल तर भाऊल कॉन्टॅक्ट करू शकता. गावरानमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो.
येते या.
दाताला कशात मामा आहे?
चौशे येत.
400 का? बर, कामाल?
कामाला चांगले आहेत मग, शेतकऱ्याचे येतं.
बर बर, शेतकऱ्या जोड आहे, कामाची फुल गॅरंटी आहे.
हां,
बघा मित्रांनो, काय सांगले मामा याची?
हो ना. 1.40 सांगा तुम्ही.
1.40 का? कमी रमी काय होतील की?
होतील ना.
बर बर.
बाजार आहे शेवटी.
हो, कुठले आहे ते?
हरवटचे.
हा, खरवड. बर बर, आपला नंबर सांगा ना एकदा.
हां, 97 67 38 61 29.
97 67 38 61 29. बघून घ्या मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. फुल तयारीवरचा खरवडचा जोड आहे, बघून घ्या. हरण्या कलरमध्ये जोड आहे. कोणी इच्छुक असेल मामाला कॉन्टॅक्ट करू शकता.
काय सांगले दादा याची?
190.
90 का? दाताला कशी आहे?
2 2.
दोन दोन का? दोन दोन दात वासरात बघून घ्या मित्रांनो. 90,000 सांगलेत. मागची साईड बघून घ्या, शेपूट गुन्ह्याला काळे आहेत. कामाला लावली की भाऊ हे?
हो, कामाला लावली.
बर बर.
गाडी लाव.
गाडी वखरा लावलेली आहेत. 90,000 म्हणले का?
90.
कमी रमी काय होतील की?
हो.
बर, आपला नंबर सांगा ना एकदा.
9579416276.
ठीक आहे. कोणी इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
कोणाच्या घरी
गावरांमध्ये जोड आहे बघा मित्रांनो.
लावून घ्या, कोणाला हातात द्या, लेकराला द्या.
दाती आले का दादा हे?
हो, दाती आली.
दाती आले.
लेकराला बाजूळ द्या, अवताल लावून घ्या.
बर बर. कामाची फुल खात्री आहे बघा मित्रांनो.
हो, गॅरंटी.
काय सांगली भाऊ याची?
21.
21 का?
हो, अवताल लावून पैसे द्या, 8 दिवसाला, 15 दिवसाला.
ठीक आहे, ठीक. 1,20,000 सांगले. बघून घ्या मित्रांनो, गावरांमध्ये जोड आहे. क्वालिटी बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत. एकदम गरीब बैल आहेत, मोठे मापाचे. शेतकऱ्याचा जोड आहे. दादा किंमत काय 21 म्हणले काय याची?
हा, 21.
21. कमी रमी काय होतील की?
बघूया.
बरं, आपलं नाव सांगा.
अक्षय गाडगे.
अक्षय गाडगे. कुठले आहेत दादा हे बैल?
बर बर.
बर, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
7666387159.
ठीक आहे. मामा हे दाताला कसे आतो?
जाती आली.
दाती आले का? बर. कामाल
कामाला चांगली.
कामाला चांगले आहेत बघा मित्रांनो, दाती आलेत. गवळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या. काय सांगली मामा याची?
170.
1.70 का? कमी रमी काय होतील की?
हो ना.
कमी रमी होतील माहीत. बघून घ्या क्वालिटी. गवळ्या बांडा जोडमध्ये हळी साईडच्या म्हणजे बैल आहेत, बघून घ्या मित्रांनो. शेपूट गोंड्याला काळे आहेत, एकदम शाहू मोठ्या मापाचे. कुणी इच्छुक असेल त्याचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. दादा आपलं नाव सांगा एकदा.
सुरेश रुस्तुमा भवर.
Mobile number?
9373 656809.
9373 6568 09.
09.
ठीक आहे. हरियाणामधून कॉफी आहे, बघून घ्या मित्रांनो. हरियाणामधून कॉफी आहे बघा मित्रांनो. दाताला कसे आहेत मामा?
ते आले जाती आता नेमकं.
हां, बर बर.
6,000. नाही ना, होय ना भाऊ.
किती सांगली मामा याची?
80,000 सांगतो.
80,000 का? 80,000 सांगली, बघून घ्या. हरियाणामधून जोड आहे. दाती आलीत म्हणाले. कामाला मामा?
कामाला लावून घे बा.
बर, कामाची पक्की आहे. आपला नंबर सांगा ना एकदा.
नंबर सांगतो बाबा, ते बैलवाल्याचा देतो माणूस गेलाय बाहेर.
बर बर बर. हरियाणा कॉफी आहे, बघून घ्या. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. चीजगावचा जोड आहे. गावरांमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. एक पांढरा आणि एक तांबडा आहे. दाताला आले का भाऊ?
6-7
दाती आलेत. कामाची गॅरंटी
फुल गॅरंटी
फुल गॅरंटी. कामाला लावायचं. उभाट्या इथं आणून पाहायचं, इथं आणून पहा.
शेतकऱ्याच. बर बर बर. कामाची फुल गॅरंटी द्यायली. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. काय सांगले भाऊ याचे?
हा, कोणाला घ्यायचा
1,10,000 सांगले का? कमी रमी काय होतील की?
होईल काय व्हायला बसल्या बैठकीला बसल्या.
बर बर. मागची साईड बघून घ्या मित्रांनो. एक तांबडा आणि एक पिवळा आहे गावरांमध्ये जोड, एक सारखी हाईट आहे. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या. कोणी इच्छुक असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, नाव नंबर देतो. दादा आपलं नाव सांगा.
अमोल शंकरराव
बर, कुठले?
शिंदगी.
शिंदगी. बर बर. आपला नंबर सांगा ना एकदा.
9021 25 50 32.
9021 25 50 32. ठीक आहे. कुणी इच्छुक असाल दादाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
70,000.
70,000. दाताला कशी आधी?
अवधा दोन दात.
अवदात दोन दात वासरात, बघून घ्या मित्रांनो. 70,000 सांगलीत. का लावलीत का? बर बर. वखरा लावली का गाडी वखर?
हो, पोखराला गाडीला.
बर. कमी रमी काय होतील की?
हो, होतील ना.
आपलं नाव सांगा.
हनुमान प्रेमराव मस्के.
बर, कुठले आहे?
गारगव्हाण.
गारगव्हाण. मोबाईल नंबर सांगा ना.
800 74 95 288.
8007495 288. ठीक. कामठा बाजारात अशा प्रकारे बैल लावून बघतात, बघून घ्या मित्रांनो. कामठा बाजारात अशा प्रकारे जोड्या लावून बघतात मित्रांनो कामठा बाजारात, बघून घ्या.